हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत मिक्स व्हेजिटेबलची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले, त्या मीडियम साईजचे त्याचे तुकडे करून घेतलेले. एक पाव किलो मी कॉलीफ्लॉवर घेतलेला आहे, म्हणजे फुलगोबी घेतलेले आहे आणि बीन्स घेतलेले आहे थोडेसे फ्रेंच बीन्स आणि एक सिमला मिरची घेतलेली आहे, त्याचे पण मीडियम साईजचे मी तुकडे करून घेतलेले. आणि या ठिकाणी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला आणि एक टोमॅटो लागणार आहे आपल्याला, तो देखील मी चिरून घेतलेला आहे बारीक. चला तर मग आता हे सगळ्या भाज्या मी आधी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एका भांड्यामध्ये मी आता सगळ्या भाज्या काढून घेणार आहे आणि आता स्वच्छ पाण्याने मी चांगला आधी धुवून घेणार आहे. तर आता हे आधी मी सगळं धुवून घेते. तर आता या ठिकाणी आपल्या green vegetables चांगले वॉश मी करून घेतलेले आणि एका चाळणीमध्ये त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघण्यासाठी आता एका ताटामध्ये चाळणी मी ठेवून दिलेली आहे, जेणेकरून त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते सगळं निघून जाईल. तर आता या ठिकाणी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली होती आणि कढई चांगली गरम होऊ दिलेली आहे. आता याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे एवढे तेल घेते. या तेलामध्ये आधी मी सगळे green vegetables आहेत ते मी फ्राय करून घेणार आहे. फ्राय केल्यानंतरच ते भाजी करण्यासाठी मी घेणार आहे. फ्राय केल्यानंतर काय होतं ना, ते भाजीमध्ये त्याचा क्रंचीनेस हा खूप छान असा टिकून राहतो. हे ग्रीन व्हेजिटेबल्सचा, सिमला मिरची असो किंवा कॉलीफ्लॉवर असो, क्रंची असे हे तुकडे लागत असतात त्याच्यामध्ये. त्यामुळे मी आधी सगळं फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. तुम्हाला जर का आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्टली देखील भाजी करण्यासाठी हे व्हेजिटेबल्स असेच यूज करू शकतात. तर आता मी फुल गॅसवर हे 2 ते 3 मिनिटापर्यंत चांगले भाजून घेणार आहे किंवा फ्राय करून घेणार आहे. तर एकदा नक्की अशा पद्धतीने ही ग्रीन व्हेजिटेबल्सची भाजी ट्राय करून बघा, खरंच खूप छान टेस्ट लागते यांची. आधी जर तेलामध्ये अशी फ्राय करून घेतले तर हे व्हेजिटेबलची टेस्ट खूप छान लागत असते त्याच्यामध्ये.
तर तुम्ही बघू शकताय आता की मी आता हे सगळं चांगल्या प्रकारे परतून घेतलेलं आहे कढईमध्ये. तर आता एका डिशमध्ये हे लगेच मी गॅस बंद करून दिलेला आहे आणि एका डिशमध्ये मी आता हे सगळे व्हेजिटेबल्स मी काढून घेणार आहे. तर आता हे सगळे व्हेजिटेबल्स मी डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. जर का तुम्हाला गाजर याच्यात ॲड करायचे असेल किंवा मटार घालायचे असेल तर तुम्ही आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकतात. मग आता सध्या माझ्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या तेवढे मी घेतलेले आहेत. तर आता या ठिकाणी मी कढई गरम करायला ठेवली. त्याच कढईमध्ये मी आता ज्या कढईमध्ये सगळ्या भाज्या फ्राय करून घेतल्या त्याच कढईमध्ये मी आता भाजी करायला घेते. आधीचे थोडं एक्स्ट्राचं तेल बाकी होतं ते त्याच्यामध्येच मी आता दुसरे 2 ते 3 चमचे एवढं तेल ॲड करणार आहे. तर आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी ॲड केलेली आहे. अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं आणि मोहरी ही चांगली फुलू द्यायची आहे आपल्याला. इथे या ठिकाणी मी पाव चमचा एवढे हिंग घेते. हिंगही चांगलं फुललं की मग मी कांदा घालणार आहे. कांदा देखील आपल्याला 1 ते 2 मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी बारीक चिरलेला टोमॅटो देखील मी या ठिकाणी घालून घेते. आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता 1 ते 2 मिनिटभर चांगलं हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी कांदा आणि टोमॅटो पटकन शिजण्यासाठी मी थोडं अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे, जेणेकरून टोमॅटो हा चांगल्या प्रकारे मॅश होईल. आता हे चांगल्या प्रकारे आधी मी मिक्स करून घेते आणि 1 ते 2 मिनिटभर चांगलं मी परतून घेणार आहे. आता या ठिकाणी काही सुके मसाले देखील मी घालून घेते. अर्धा चमचा या ठिकाणी हळद घेतलेली आहे. 1 चमचाभर मी लाल तिखट मसाला घेणार आहे आणि अर्धा चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली, जेणेकरून भाजीला याचा रंग खूप सुंदर येत असतो. आणि अर्धा चमचा धने जिरे पूड घातलेली मी आणि पाव चमचा एवढा मी गरम मसाला घेणार आहे.
या ठिकाणी तुम्ही आले लसूण पेस्ट देखील घालू शकतात. मी आलं लसूण पेस्ट ही घातलेली नाही आहे. तर आता हे मसाले जळायला नको किंवा करपायला नको, त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून मसाल्यांना तेल हे छान सुटत असतं भाजीमध्ये. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की सगळे मसाले चांगल्या प्रकारे मिक्स झालेले टोमॅटो आणि कांद्यासोबत आणि तेलही छान सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. आता हे मिनिटभर मी चांगलं परतवल्यानंतर याच्यामध्ये भाज्या ॲड करून घेणार आहे. आता या ठिकाणी फ्राय केलेल्या भाज्या देखील मी या ठिकाणी ॲड करून घेतलेल्या आहेत. हे देखील आपल्याला चांगल्या मसाल्यासोबत कोट करून घ्यायचे, चांगल्या परतून घ्यायचे या भाज्या. तर अशा प्रकारे मी सगळ्या भाज्या या मिक्स करून घेतलेल्या आहे मसाल्यासोबत. तर तुम्ही बघू शकताय की किती छान पद्धतीने ते मसाले आपल्या ग्रीन व्हेजिटेबल्सला कोट झालेले आहेत. तर आता या ठिकाणी मी चवीनुसार मीठ घालते. आता मीठ घातल्यानंतर मी लगेचच हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही पाणी न घालताही वाफेवर ही भाजी अशी शिजवू शकतात, पण मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर या ठिकाणी मी थोडं पाणी घालते भाजीमध्ये, जेणेकरून बटाटा हा आहे तो पटकन शिजेल. तर मी थोडंच अर्धा कपपेक्षा देखील मी कमी पाणी ॲड केलेलं आहे. तर आता फुल गॅसवर मी एक उकळी काढून घेणार आहे आधी या भाजीला, मग झाकण लावून 5 ते 6 मिनिटापर्यंत आपल्याला ही भाजी लो फ्लेमवर शिजू द्यायची. तर आता या ठिकाणी कढईवर झाकण ठेवून मी आता 5 ते 7 मिनिटापर्यंत ही भाजी चांगली शिजवून दिलेली आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की किती सुंदर असं भाजीला रंग आलेला आहे आणि भाजीची टेस्ट ही अधिकच वाढवण्यासाठी मी कसुरी मेथी देखील थोडी क्रश करून घातलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली वरून आणि थोडासा सब्जी मसाला देखील मी या ठिकाणी ॲड करणार आहे, जेणेकरून भाजीला जो फ्लेवर असतो, तर जी टेस्ट असते ती अधिकच जास्तही छान येत असते. तर या ठिकाणी थोडा मी पाव चमचा एवढा मी सब्जी मसाला घातलेला आहे.
तर आता हे सगळं साहित्य आपण परत एकदा मिक्स करून घेऊया. आता हे मसाला आणि मसाला किंवा कसुरी मेथी वगैरे मी सगळे चांगल्या प्रकारे आधी मिक्स करून घेतलेले आहे. आणि या ठिकाणी बटाटा वगैरे काही शिजलेला आहे की नाही आधी ते चेक करून घेतलेलं आहे मी. या ठिकाणी आपली भाजी परफेक्ट अशी शिजलेली आहे. तर आता कसुरी मेथीचा फ्लेवर थोडा भाजीमध्ये उतरण्यासाठी मी थोडं एक मिनिटभरसाठी झाकण लावून अजून एक परत एकदा वाफ काढून घेते. तर आता या ठिकाणी मी गॅस बंद करते. तर तुम्ही बघू शकताय की आपली भाजी आता या ठिकाणी रेडी झालेली आहे. नक्की एकदा अशा प्रकारे ही मिक्स व्हेजिटेबलची भाजी ट्राय करून बघा. मी या ठिकाणी आता गॅस बंद केलेला आहे. तर यामध्ये थोडंफार जर भाजीमध्ये थोडंफार पाणी वगैरे तुम्हाला दिसत असेल पण ते थंड झाल्यानंतर, भाजी थंड झाल्यानंतर ही ड्राय होत असते. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की भाजी आपली किती सुंदर आलेली आहे आणि चवीला देखील तेवढीच अप्रतिम ही भाजी लागत असते. जर का तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक देखील करा.